नमस्कार मित्रांनो, महिला दिवस येत्या 8 मार्चला पूर्ण जगभरात साजरा होतो. या दिवशी आपण महिलांबद्दल भरभरून बोलतो. त्यांनी जीवनात जी उंची गाठली आहे, ज्या पदावर त्या पोहोचल्या आहेत, त्याबद्दल आपण चर्चा करतो. वुमन एम्पॉवरमेंट बद्दल आपण चर्चा करतो, गोष्टी करतो. आणि आज मी अशाच एका घरी आलेलो आहोत जिथे महिला सशक्तीकरण काय असतं याचं एक अनमोल आणि अद्भुत उदाहरण आपल्याला पाहायला मिळेल. कारण मी ज्या घरी उभा आहो ते घर आहे इंदू काकू महाडुळे यांचं, ज्यांनी 70व्या वर्षी कॅटरिंगचा व्यवसाय सुरू केला व आपल्या सुनेसोबत ते हा व्यवसाय पुढे घेऊन जात आहेत. वयाचं कुठलंही बंधन नाही. विचार करा, 70व्या वर्षी कॅटरिंगचा व्यवसाय सुरू केला व आज ते आपल्या गावातील नामवंत अशी कॅटरिंग सर्व्हिस देतात म्हणून त्यांच्या. तर मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत इंदू काकू महाडुळे यांना, सोबतच त्यांच्या सूनबाई रेखा वहिनी यांना. ही जी सासू सुनेची जोडी आहे, या जोडीने अनेक असे अचिव्हमेंट्स आपल्या जीवनात म्हणजे प्राप्त केले आहेत. हे जे आपण घर पाहत आहोत ना, हे घर पहिले झोपडीचं घर होतं, एक छोटीशी राहुटी होती इथे आणि आज आपण एक पक्कं घर पाहत आहोत. हे सगळं पूर्ण झाले या दोघींच्या मेहनतीमुळे. मित्रांनो, आपण व्हिडिओची सुरुवात करतोय इंदू काकू सोबत. तर मला सांगा काकू, पहिले तुम्ही काय करत होतात? आता 70व्या वर्षी तुम्ही कॅटरिंगचा व्यवसाय सुरू केला. आज वणीतील खूप मोठं कॅटरिंग मध्ये तुमचं नाव आहे की कॅटरिंगचं काम काकू चांगलं करतात म्हणून.
हो.
पूर्वी काय करत होता तुम्ही?
पूर्वी मी ठेके घेत होती. पूर्वी 40 वर्षापासून मी ठेके घेत होती. छोटे मोठे 1000-1500 लोकांचं, कसे घरगुती लग्नाचे, काही असे छोटे मोठे कार्यक्रम, हळदीचे, असे वाढदिवसाचे, असे सगळेच लग्नाचे ते कार्यक्रम घेत होती मी पहिलं ठेके.
अच्छा, म्हणजे तुम्ही कारागीर म्हणून जात होता कुठं ते? आचारी.
आचारी म्हणून मी जात होती, कारागीर म्हणून पहिलं. आणि त्याच्यानंतर माझं मग माझा मुलगा मग मरण पावला ना, त्याच्या अनिल नावाचा, तो माझ्या सोबत राहे, थोडं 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 नेव त्याले. मग त्याचं म्हणजे तो मरण पावल्यानंतर मी त्याच्या दुसऱ्या वर्षीपासून, 70 वर्षापासून मग मी असं म्हणजे 9 वर्ष झाले माझा धंदा मी सुरू केला.
म्हणजे तुमचं वय आता समजा 80च्या जवळपास आहे, 79 वय आहे तुमचं आता.
हो, तर मी आता 9 वर्ष झाले कॅटरिंग लावलं, तर माझं कॅटरिंग हे बरोबर आता आम्ही चालवत आहोत आणि हे चालत आहे आमचं. माझी सून आता, माझ्या सुनेला मी मांग मांग नेत आहो न ते आपल्या बरोबरीले राहत आहे ना, ते शिकत आहे माझ्या बरोबर आता.
तर पहा मित्रांनो, मुलगा जो सोबत राहत होता यांच्यासोबत, त्याचं अचानक निधन झालं, तो मरण पावला व त्या दुःखातून, त्या धक्क्यातून सारून त्यांनी आता घरी लहान मुली होत्या, दोन लहान मुली आहेत, त्यांचं शिक्षण, त्यांचं जीवन कसं समोर जाता येईल यासाठी मग काकू 70व्या वर्षी कॅटरिंग व्यवसाय.
जसे जसे कामं आले आम्हाला ठेके, तसे त्या ठेक्याच्या पैशातून मी सगळे भांडे कुंडे मी जमा केले, घेतले थोडे थोडे भांडे आणि हे कॅटरिंग सुरू केली मी. आणि तसंच आता कॅटरिंग सुरू केलं तर आता 2-3 वर्षापासून आता आपलं 2 वर्ष झाले आपलं कॅटरिंग चांगलं चालत आहे. असे छोटे मोठे चांगले स्वयंपाक येत आहे.
आणि ते कॅटरिंगच्या भरोश्यावरच तुम्ही हे घर बांधलं.
हे घर बांधलं. माझं हे घर कॅटरिंगच्या भरोश्यावर झालं, मेहनतीच्या. तर कोणाला मी मागले नाही, कोणाच्या हात पसरला नाही, न कोणाचे गाव मी कोणाचे फुकट काही मागे खाल्ले नाही.
खायला नाही.
हो, आणि कोणाचे पैसे कोणाचे मी पचवले नाही. असं मी स्वतः हो, चोख केला.
म्हणजे जो व्यवहार केला तो चोख केला. 10 लोक, मी ऐकलं का तुम्ही 10 लोकांचं काम करता आणि 1000 लोकांचं काम करता?
हो.
कुठल्या कामाला तुम्ही नाही नाही म्हणता?
नाही नाही नाही, सगळे काम आम्ही 10 लोकांपासून, 15 लोकांपासून, आम्ही 20 लोकांपासून 50 वरी, 100 वरी, 200, 1000, 1200, 1500, 2000 वरी मी स्वयंपाक करतो.
तुमच्या हाताला खूप चव आहे असं लोक म्हणतात, तर स्पेशल असा कोणता तुम्ही पदार्थ बनवता तुम्हाला सगळ्यात चांगला वाटतो पदार्थ असा तुमच्या हाताचा?
नाही. माझ्या हाताचा पदार्थ सगळ्यात आलू वांग्याची भाजी.
आलू वांग्याची भाजी जी आपल्या वणीतली आणि विदर्भात खूप फेमस आहे ती
डाळ भाजी. हो, आलू वांग्याची भाजी, डाळ भाजी हे माझी प्रेम आहे, लोकायला आवडतं.
बरं, एक वेळ काम केलं तर लोक दुबारा बोलवत, म्हणजे परत बोलवतात का तुम्हाला?
बोलवते. आम्हाला पहिल्या वेळी काम आलं, पहिल्या वेळी आमच्या घरी आले ते लोक, तर दुसऱ्या वेळी ते येतेच आमच्या घरी स्वयंपाक द्यायला.
स्वयंपाक द्यायला.
हो.
म्हणजे आता काही कार्यक्रमाला तर तुम्हीच आमच्याकडे स्वयंपाक करा.
करा असे म्हणून येतात.
तुम्हाला पैसे वेळेवर भेटतात का काम केल्यानंतर?
आम्हाला भेटते, कोणाचे भेटते, कोणाचे नाही भेटत.
म्हणजे लोक पैसे बुडवतात?
असं आहे. नाही नाही, बुडवले की नाही.
पण उशिरा देतात.
उशिरा देतात. म्हणजे आम्ही असं म्हणजे तंग करत नाही का आम्हाला आताच पैसा पाहिजे स्वयंपाक केल्याबरोबर, असं ना आम्ही तंग नाही करत लोकांनी. दे आणून देतो म्हणते, आणून देते, कोणी कोणी नगदी देऊन टाकते, असं आहे.
म्हणजे पैसे बरोबर भेटतात?
बरोबर.
कमी जास्त भेटते, पण भेटते बरोबर.
हो हो कमी जास्त भेटते ना, आपण काही तेवढं आपण काही.
भेटते. पण लोक काय म्हणतात काम झाल्यावर? इंदू काकू कसं कसं काम झालं? का
छान झालं म्हणते. आता त्या दिवशी आहे ना हनुमान मंदिर मध्ये त्यानं पहिली वेळ आम्हाला स्वयंपाक दिला पुरणपोळीचा. ते पुरणचा स्वयंपाक इतका मस्त झाला, आलू भाजी, डाळ भाजी, पुरणाची पोळी. सगळे लोक म्हणे त्यातले जैन लावत, हे मोठं मंदिर नाही का, त्याचा स्वयंपाक बनवला. हे लोक
हे स्वयंपाक खरंच खूप छान करतात, कारण मी स्वतः यांचा स्वयंपाक चाखलेला आहे आणि मी यांचा स्वाद घेतलेला आहे स्वयंपाकाचा, त्यामुळे मला माहिती आहे की हे स्वयंपाक खूप छान करतात. तर आपण आता थोडीशी, आता काय बोलायचं का बोला.
आता काहीच तर बोलायचं नाही आता.
बरं, आता एकदम अनिल तुमच्या मुलाचं नाव तो चालला गेला, मग पती चालले गेले.
हो. हो.
तर तो काळ कसा होता, म्हणजे कसं तुम्ही स्वतःला सावरलं त्यातून?
तो काळ तर तो काळ सांगू, तो काळ खूप खराब गेला आमचा. 12 महिने आम्ही ते 2-3 महिने आम्ही घराच्या बाहेर निघलोच नाही, घरीच राहिलो. आमचे कसे काळ गेले कसं नाही ते आमचं आम्हाला माहित. आम्हाला आता ते सांगायला गेलं तर आम्हाला डोळ्यातून पाणी पडते. म्हणजे मग वावरात जायचं, लहान लहान पोरी, एक महिना लाईन नव्हती आमची, अशी लाईन जाय, मग रातच्यानं पाणी भरायला लागे, ती मोटार बंद झाली तर मग आम्हाला रातच्यानं दुसऱ्याच्या नळाचं पाणी भरायला लागे.
कामही तुम्ही म्हणजे कमी केले होते त्यावेळेस, दुःखातच होतो तुम्ही आता.
हो, मग दुःखातच होतो. मुलगी त्याची बिमार पडली, तिच्या मागं राहा लागे, हे महिनाभर तिले दवाखान्यामध्ये पैसा नाही राहे तेव्हा. मग वावरात जायचं, वावरातून मग 100 रुपयाची मजुरी करू तेव्हा आम्ही. मग 100 रुपयाच्याच मजुरीमध्ये आम्ही घरही चालवू आणि दवाखाना कोणतं काही आता आपलं घेणं देणं आपलं त्याच्यातच करू आम्ही दोघीच्या. कसं म्हणजे 100-100 रुपयाच्या मजुरीमध्ये आम्ही जाऊ.
म्हणजे रेखाताई तुमच्या सोबत होते त्यावेळेस हे आहे ना?
हो हो, ते बी ये वावरात. हो, ते ये.
दोघा सासू सुना मिळून त्यांनी तुम्ही आपला म्हणजे चरितार्थ चालवला, आपला संसार तुम्ही समोर केला आता.
हो, तिले हो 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 हो, मी समोर तिले करत हाव आता आणि केलीच आता समोर आता तिले.
समोर केले.
हो
आता सगळं काम रेखाताईच पाहते का सगळं आता हे दोघे जण मिळून पाहता?
हो, आता दोघी जणी. हो हो हो,
म्हणजे तुमच्या आता एकट्यावरचा लोड थोडं कमी झाला आता.
कमी झालं. एक मुलगी येते माझ्या म्हणजे एक चिखलगाव.
अच्छा, म्हणजे तुमची मुलगी?
हो, ते राहते आमच्या सोबत. हो, माझी मुलगी.
अच्छा, लहान मुलगी तुमची.
हो, लहान ते येते, ते राहते आमच्या संघ. आता आम्ही तर दोघी राहतो, पण ते राहते आमच्या संघ.
आता इंदुताई सोबत तुम्ही काम करता इतके वर्ष झाले, अचानक तुमच्या पतींचं निधन, त्यांचं जाणं, तर त्यावेळेस तुम्ही काय विचार केला दोघांनी मिळून?
हो.
कॅटरिंग व्यवसाय कसा सुरू केला त्यावेळेस?
त्यावेळी म्हणजे आमचं असं काही नक्की नव्हतं कॅटरिंग लावायचं, पण आम्ही म्हणजे आधी शेतातच जायचो. त्याच्यानंतर आम्ही मंदरचं एक काम घेतलं, येवलेचं. त्यांनी आम्हाला म्हणजे असं आमच्याकडे काही भांडे नसताना पण काम दिलं. आम्ही आधी त्या कामाच्या वेळी किरायानं भांडे आणले आणि जसं त्या कामातून आम्हाला पैसा मिळाला तसे आम्ही थोडे थोडे भांडे घेतले आणि त्याच्यासमोर पुन्हा काम आले, त्याच्यातून आम्ही भांडे कुंडे सगळं जमा केलं.
आता कॅटरिंगचा व्यवसाय तुमच्या म्हणजे आता जम बसला त्या व्यवसायामध्ये तुमचा, तर तुम्ही इंदू काकूकडून काय शिकला, कशा प्रकारे काम करायचं?
हो हो हो.
सुरुवातीला काही त्रास गेला का?
त्रास म्हणजे त्यांना सगळ्याच बनवण्यात मी मदत करत होती. सर्वच बनवलं.
सगळे पदार्थ तुम्ही सोबतच बनवत होता
हो हो हो. म्हणजे भाजी फिरवणं, आई सर्व मसाले टाकते, पण आता ते माझ्या लक्षात येऊन गेले. म्हणजे भाजी फिरवणं, भात बनवणं, खूप साऱ्या लोकांचा राहिला तरी बनवणं, आणि कशा पद्धतीने त्यांनी डाळ कशी टाकते, भाजी कशी टाकते, कढी कशी बनवते, ते आता सगळं पाहू पाहू सगळं शिकले.
कधी कमी जास्त झालं तर काकू रागवतात का तुमच्यावर? कसं काय झालं, मसाला काय कमी जास्त झाले असं काय रागवतात का?
<laughs> मी त्यांना विचारून मी त्यांना विचारूनच सांगते.
कधी दुसरीकडे गेले, आता तुम्ही चुपचाप आपलं काम करून टाकलं, मसाला टाकून दिलं, तर असं कधी रागवले का काकू तुमच्यावर अशा?
<laughs> नाही, कारण की मी त्याला विचारल्याशिवाय टाकतच नाही, मी थांबतो वाटल्यास.
म्हणजे आज्ञाकारी सून आहे तुम्ही आहे ना?
हा, म्हणजे मी आपल्या मतानं काहीच टाकत नाही.
आपल्या मसाला काकू तुम्हाला रागवतात मग?
काय कमी जास्त झालं असं. तुम्ही रागवता का यांना मग आता?
हो.
नाही, तसं
नाही ना, तसं काही नाही ना?
रागवत वगैरे नाही.
एखाद्या डाव नाही.
बरं, सासू सुना एकाच घरी राहता, भांडण वगैरे होते का काही मग असं?
हो. भांडण होते.
होते थोडं.
होते का?
भांडण तर होतेच. भांडण होते, थोडंफार होते, पण आम्ही मिळून जातो लवकर.
थोडंफार होते.
मिळून जाता लवकर.
हो, भांडण भांडण करून नाही अलग अलग नाही राहत आम्ही.
नाही राहत.
नाही, अलग अलग राहून मग कसं हो, शिवा देतो.
तुम्ही डपटता का त्यांना मग? अरे बापरे.
शिवा देतो, बोलतो.
शिवा हलक्या फुलक्या देता का भारी भारी शिवा देता?
नाही, भारी भारी नाही.
भारी भारी. हलक्या फुलक्या का?
नाही.
तुम्ही काय म्हणा, कशाला माझ्या रागवत आहे माझी सासूबाई, असं काही होते का?
हलक्या फुलक्या. नाही. मग मी असं झालं म्हणजे थोडंफार होते मग आमचं.
मग दुसऱ्या दिवशी पुन्हा सोबत चहा पिता का मग?
दुसऱ्या दिवशी नाही, लगेच. अर्ध्या तासाने.
लगेच का? तेव्हाच्या तेव्हा.
लगेच.
तेव्हाच्या तेव्हाच मामला खतम, किस्सा खतम.
हो, किस्सा खतम.
किस्सा खतम.
असं राग धरून नाही राहत, त्यांनी पण नाही राहत, मी पण नाही राहत.
अच्छा, आणि आता सांगा मला की जेव्हा तुमचे मिस्टर वारले आणि मुली तुमच्या लहान, यांना दोन मुली आहेत, आता मुली शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात, तर तो काळ तुम्ही कसा काढला मग? कारण यांचा मुलगा गेला, तुमचा पती गेला, तो काळ कसा काढला मग?
तो काळ आठवला की रडच येते. खूप कठीण काळ गेला तो. 1-2 वर्ष खूपच कठीणचे गेले. त्याच्यानंतर मग आता थोडं थोडं सावरता सावरता आता सावरलं, तरी पण काही मुलींना बाबाची कमी असतेच ना. कधी कधी वाटते असं. आता मुली म्हणतात, मम्मी त्याचे पप्पा असते, माझे पप्पा असते तर मलाही असं सांगितलं असतं, असं म्हणते. तर थोडं मग वाईट वाटतं, पण तरी पण मन आवरून खंबीर व्हावंच लागते ना मुले करतात.
तर मुलींना तुम्ही खंबीरपणा शिकवताय का? कारण तुम्ही जर जीवनात खंबीरपणा आणला तर तुमच्या मुलींमध्ये वारसा नेतात का तुम्ही? तो समोर जाताय का मुलीमध्ये? मुली खंबीर होतात का तुमच्या आता?
आता सध्या लहान आहे.
पण तुमची परिस्थिती पाहून त्या तुमच्या कामाला मदत करतात का मग काही हिशोब म्हणजे हिशोबात वगैरे सगळं काही असं?
हो, थोडंफार. थोडंफार करते. आता शाळाच असते त्यांची.
आता शाळेत आहे जातात.
पण आम्ही हो.
मुलींना समोर शिकवायचं का? खूप शिकवायचं आहे का?
हो, आता शिकल्या तर शिकवतो.
आपल्या आपल्या याच्या आपल्या परिस्थिती आता
आता प्रयत्न तर मोठ्या मुलीला तर शिकवायची इच्छा आहे पूर्णच.
तर मित्रांनो, थोडं वातावरण भावूक झालेलं आहे, कारण परिस्थिती यांच्या घरी अशी निर्माण झाली की जवळपास 8-10 वर्षापूर्वी की त्या काळी यांच्याजवळ आता काही शिल्लक नव्हतं. शेतावर काम करत होते, थोडंफार जी मजुरी होती त्या मजुरीतून आपला उदरनिर्वाह ते चालवत होते. तर आता काय परिस्थिती, आता कसं आहे, आता काय वाटते जीवनाची काही असं म्हणजे हे आहे का नाराजी आहे जीवनासोबत?
नाही.
नाही, आता जीवनाची नाराजी नाही.
आज सर्वच व्यवस्थित आहे.
आता थोडस खाऊन पिऊन आपण सुखी आहोत.
आता सुखी आहोत.
पैसा शिल्लक नाही काय आपल्याला आला तर आपलं सामाईन सुमाईन, आपलं किराणा, आपल्या घरातला खर्च, पोऱ्याचा शाळेचा खर्च करून आपल्याला असे जमा करू करू आता हे घर झालं. आता घर झालं तर आता त्याचे पैसे द्यायचे आहे थोडे थोडे. आता काही शिल्लक पैसा नाही आपल्याजवळ.
म्हणजे जे आलं ते आपलं बरोबर हिशोब बरोबर होऊन जातो.
बरोबर करा. हिशोब बरोबर.
हिशोब बरोबर.
हो.
बरं, तर काकू आणि रेखा, मला सांगा की काही म्हणजे लोक खूप घाबरून जातात जीवनात काही परिस्थिती आलेलं, बापरे, आता कसं होईल माझं, कसं कसं करू मी आता, माझ्यासोबत काही शिल्लक नाही, मी एकदम म्हणजे पूर्णच्या पूर्ण खाली झालो, मला माझ्याजवळ काही पूर्ण नील झालं जीवनामध्ये.
नाही पण तर तसं नाही का?
त्यांना तुम्ही काय म्हणाल की कारण हे जवान जवान मुलं आत्महत्या करतात, ते निराश होऊन जातात जीवनासोबत, त्यांना तुम्ही काय सांगाल की जीवनात कसं करायचं?
हो.
कारण तुम्ही आता 80व्या वर्षी सुद्धा कॅटरिंगचा व्यवसाय ते सुरळीतपणे चालवतात, म्हणून यांच्याकडून यांच्या जीवनातून खूप काही शिकण्यालायक आहे. काय म्हणाल त्यांना तुम्ही?
आता आपण का आपण मी माझं कसं मत आहे का आम्ही एवढ्या वयचं झालं तर आम्हाला हिंमत आहे का आपण करू शकतो बा. आपण आताही 1000 लोकांचं 2000चा आता मी स्वयंपाक करत, बायाले घेऊन, सुनबाईले घेऊन, सगळ्याले मिळून, पोरा बाळाले मिळून आपण तिथं हिंमत देतो सगळे. आणि माझी अशी म्हणजे मला तसं म्हणजे वाटलंच नाही का मग मग हिंमत खसली, मुलगा गेला तर मी खसवली नाही हिंमत, हिंमत बांधली मी का आपण पुढं जाऊ बा, आपल्याला हा, आपल्याला आपल्या हाती गुण आहे, ह्या गुणामुळे आपण पुढं जाणेच आहे, काही नाही काही आपण करू बा, पुढं जाऊ बा, असं आपल्याला वाटत होतं.
जबाबदारीचं ओझं होतं. बरं, तुम्ही स्वतःला फिट कसे ठेवता? तुम्ही काय व्यायाम वगैरे करता का? सकाळी फिरायला जाता का?
नाही, मी कुठंच नाही, कुठंच नाही जात.
योगासन वगैरे करता? फक्त
मी एकदा असं जेवण केलं का अंग टाकतो, मग पुन्हा काही उठत नाही दिवस निघल्याशिवाय.
हा, म्हणजे आपल्या कामात लागून राहता तुम्ही,
कामात लागून राहतो. मी घरी राहिली तर घरीच राहतो, हिरभर आपल्या घरी टीव्ही पाहतो, नाही तर मग झोपतो. पण मी कुठे बसत नाही, कुठं जाऊन बसत नाही, कोणाच्या गोष्टी आपण ऐकत नाही, मला ते आवडत नाही.
ऐकत नाही. अच्छा, आपल्या कामाशी काम ठेवायचं.
आणि कोणाचं आपल्या काम, आपल्या कामाशी काम ठेवायचं आणि आपण घरी राहायचं आणि आपलं काम आलं तर आपल्या कामावर जायचं.
रेखा, तर तुम्ही काय सांगाल? कारण तुम्ही खूप म्हणजे वाईट परिस्थितीतून समोर आले, खूप तुम्ही वाईट काळ भोगला. तर जे समजा जे तरुण मुलं आहेत, मुली आहेत किंवा जीवनातून जे व्यक्ती खचून जातात त्यांच्यासाठी तुम्ही काय म्हणा? कारण तुमचं उदाहरण खूप मोठं आहे त्यांच्यासाठी.
मला असं म्हणायचं आहे की वेळ कशी सारखी नाही राहत, फक्त त्या वेळेवर मात करता आली पाहिजे. वेळ काय निघून जाते, पण एकदा हार मानलेलं कसं, हार मानलेली नाही चालत. एकदा हार मानली की ते माणूस गेलं वाया, मग खचूनच जाते ते.
तर हार न मानण्यासाठी काय करायचं त्यांनी?
ठामपणे उभं.
काय करायचं आता? कुठं कुठं विश्वास ठेवायचा? काय करायचं? स्वतःवर विश्वास ठेवायचा, देवावर विश्वास ठेवायचा, काय करायचं? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही त्यावेळेस काय केलं?
महत्वाचं म्हणजे मी देवावर तर विश्वास होता माझा, पण स्वतःवर पण विश्वास ठेवावा लागतो माणसाला. परिस्थिती राहत नाही, फक्त काढावी लागते.
कारण कुणाजवळ खूप पैसा असूनही सुख राहत नाही. मुलं म्हणजे मुलं मुली निराशेच्या आहारी जातात. तुमच्याकडे तर काहीच नव्हतं. त्यावेळेस काय विचार येत होते, काय करावं आपण, काय नाही करावं, असं काही वाटत होतं का?
तेव्हा तर सुचतच नव्हतं काय करावं अशी परिस्थिती होती, पण त्याच्यातून हळूहळू मार्ग काढला आम्ही.
आणि आता हे घर, या घरी आपण उभा बसलो आहात.
हो.
तर जीवनाशी तुम्हाला काही खंत आहे का अशी?
आता जीवनाची काहीच नाही.
काहीच नाही. आता म्हणजे परिस्थिती सावरल्यासारखी.
सावरलो आता परिस्थिती.
तर मित्रांनो, ही कहाणी आहे या सासू सुनेच्या जोडीची, जी भांडतात आणि परत एकत्र होतात, सोबत एकत्र जेवतात, स्वयंपाक करतात, कामाला जातात. वाईट काळी त्यांनी भोगला, आता काही सुदिन आले आहेत, तो काळी ते भोगत आहेत. मुलींचं शिक्षण झालं पाहिजे हीच त्यांची इच्छा आहे की मुली शिकल्या पाहिजे. बरं, मुली म्हणतात की आम्ही कॅटरिंगचा व्यवसाय समोर चालवू, त्यांना तुम्ही साथ द्याल का? म्हणा पुढे शिका आता, असं काय म्हणणार?
आता माझी मोठी मुलगी ते तिचं शिकण्यात खूपच इंटरेस्ट आहे, म्हणजे ते शिकतोच मम्मी म्हणते, पण आता लहान मुलगी म्हणते मी मम्मी कॅटरिंग सांभाळतो.
सांभाळते, म्हणजे एक जोडीदार तुमच्या सोबत राहील नेहमी.
हो.
आता ते कुठलाही व्यवसाय, कुठलाही काम वाईट नाही, फक्त करण्याची जिद्द पाहिजे. आपण कुठल्याही कामात, कुठल्याही व्यवसायामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. याचं उदाहरण म्हणजे इंदू काकू आणि रेखाताई आहे. तर मित्रांनो, तुमच्या कॅटरिंगचं नाव काय काकू?
जान्हवी कॅटर्स.
जान्हवी कॅटरर्स. तर जान्हवी कॅटरर्स रामपुरा वार्डमध्ये या राहतात. एकदा यांना अवश्य संधी द्या आपल्या सेवेची. 10 लोकांपासून तर 1000 2000 लोकांपर्यंतचा स्वयंपाक ते सहज करतात. शालमुंदी असो, लग्न असो, कुठलेही मांगलिक कार्य असो किंवा दुःखाचा प्रसंग असो, ते कुठल्याही कामाला नाही म्हणत नाही. म्हणून यांची कहाणी तुमच्यासमोर आणण्याचा उद्देश इतकाच की वुमन एम्पॉवरमेंट जे म्हणतो आपण, ते कोणाच्या भरोश्याने यांनी केलं नाही. स्वतः सशक्त झाल्या, स्वतः जीवनात सामोऱ्या गेल्या, वाईट काळ त्यांनी भोगला, आता समोर त्या वाईट काळातून त्यांनी मार्ग काढला, कुठेही ते खचले नाहीत. म्हणून आज महिला दिनाचे म्हणजे महिला दिन जो आपण साजरा करतो त्यामध्ये या दोघांचं उदाहरण खूप मोठं आहे, त्याकडे आपण पाहू व कुठल्याही परिस्थितीशी निराश न होता जीवनात यशस्वी कसं व्हावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रेखाताई आणि इंदू काकू या सासू सुनेच्या जोडीला आपण.